अजय मी शाहूपुरीत कामावर चाललेलो. आज एकाच ठिकाणी जेवण बनवून दोन ठिकाणी जायचं होतं. जाता जाता रंकाळा नजर मारा म्हटलं तर आपलं पब्लिक मस्तपैकी रंकाळ्यात पवालतं आणि खड्ड्यांमुळे कनी डोक्याला लई ताप झालाय. कधी रस्ता होणार आहेत कुणास ठाऊक. गाडी चालवायला नको वाटायला लागल्या. तेवढ्यात कनी मला डॉनची रिक्षा दिसली बघा. चुकवायच्या नादात डॉन कुठं गायब झालं ते काय समजलं नाही. आणि या खड्ड्यांमुळे कनी गाडी सारखी कामाला यायला लागली. इथं जरासा रस्ता चांगला दिसला. दादाला म्हटलं सफाईमध्ये आता इथं घुमव गाडी आणि डायरेक्ट कनी कामावर घे. तर कामावर कनी जेवण सगळं तयार झालेलं आणि मावशाने कनी तीनशे साडेतीनशे चपात्या तयार करून ठेवलेल्या. इथं दोनशे लोकांचं काम होतं आणि शंभर लोकांचं जेवण कनी टेम्पोत भरून योगेशदा म्हटलं हनुमंतवाडीत मी चाललोय कामावर, येताना कनी दहा किलो फ्रुटखंड घे आणि या मामांकडे कनी तीन चार लिटर दुधाच्या पिशव्या घेऊन ये. आणि इथं बघतोय तर इथं फक्त कनी पुऱ्या आणि भजी करायचं होतं आणि पहिली पंगत कनी जेवायला सुरुवात झाली बघा. इथं वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, शंभर लोकांचा होता. इथं योगेशदा आणि सौर्य असल्यामुळे काही टेन्शन नाही. गाडीला आपले बरेच वर्ष झाले, त्यामुळे गाडी कनी आपली सारखी कामाला यायला लागल्या. विचार केला आणि टी व्ही शोरूमला आलो. आता इथं आलोय म्हटल्यावर कनी लांबड लावाय नको, डायरेक्ट कनी आतच जाऊया. आणि इथं मला भेटला आमचा अभ्यादा. अभ्यादाला म्हटलं अभ्यादा गाड्या कुठं आहेत? अभ्यादानं डायरेक्ट वरती फोन लावला, गाड्या कुठं आहेत? तर अभ्यादा म्हटला चल बाहेर. अभ्यादानं मला ह्या गाड्या दाखवल्या. म्हटला मला म्हटला ही गाडी दे आणि ही एक्सचेंज करून घेऊन जा, तुला कुठली पाहिजे बघ. अभ्यादाला म्हटलं मी फक्त विचार केला आहे, मला फक्त कोटेशन दे, गाडीचं आपण घ्यायचं नंतर बघूया.